तुम्ही स्वतः कमवलेली मालमत्ता, तुम्ही स्वतः कमवलेली जी संपत्ती आहे ती मृत्यूनंतर तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीला मिळावी असं वाटत असेल, एखाद्या नातेवाईकाला मिळावी, एखाद्या वारसदाराला मिळावी असं जर तुम्हाला वाटत असेल, किंवा तुमचे जे वारसदार असतील, नातेवाईक असेल, त्यांच्यामध्ये किती प्रमाणात ती संपत्ती जी आहे ती विभागली जावी, कशा पद्धतीने ती विभागली जावी, याविषयी जर तुम्हाला जर कोणत्याही प्रकारचा दस्तऐवज जर करायचा असेल तर त्यासाठी मृत्यूपत्र हा अतिशय योग्य उपाय आहे आणि कायदेशीररित्या चांगला आणि फायद्याचा विषय आहे. जर मृत्यूपत्र न करता जर तुमचा मृत्यू झाला तर तुमची जी संपत्ती आहे ती तुमच्या वारसांमध्ये वारसा हक्काप्रमाणे जे आहे ती डिस्ट्रीब्यूट होते, त्याचे वाटप जे आहे ते वारसा हक्काप्रमाणे ज्याचं त्याला मिळतं. परंतु जर तुम्ही स्वतः कमवलेली मालमत्ता तुमच्या वारसांमध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की एखाद्या वारसाला मिळावी किंवा एखाद्या व्यक्तीला जो की त्रयस्थ व्यक्ती असू शकतो त्याला मिळावी असं जर वाटत असेल तर तुम्ही मृत्यूपत्र तयार करू शकता. महाराष्ट्रामध्ये मृत्यूपत्र सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये किंवा कोणत्याही प्रकारचं नोंदणी करणं कायद्यानं तसं बंधनकारक नाहीये, परंतु जर भविष्यामध्ये जर वारसांमध्ये कोणत्याही प्रकारचा वाद उद्भवला, संपत्तीच्या संदर्भातला कोणताही वाद असेल तो जर उद्भवला तर अशा परिस्थितीमध्ये नोंदणीकृत असलेलं जे मृत्यूपत्र आहे ते अधिक फायद्याचं ठरतं आणि ते त्याच्याबद्दलची विश्वासार्हता जी आहे ती वाढते. जर मृत्यूपत्र मध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करायचा असेल, म्हणजे तो व्यक्ती हयात असताना जो मृत्यूपत्र करत आहे तो हयात असताना जर त्याला असं वाटत असेल की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करायचा आहे, ते मृत्यूपत्र रद्द करायचं आहे किंवा नवीन बनवायचं आहे, तर त्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाहीये, तो अशा प्रकारचं मृत्यूपत्र अनेक वेळा करू शकतो. मृत्यूच्या आधी शेवटी जे केलेलं मृत्यूपत्र असतं ते कायद्यानं ग्राह्य धरलं जातं. याच्यामध्ये आणखी एक बाब अशी आहे की जो मृत्यूपत्र करत आहे तो व्यक्ती मानसिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे आणि त्याविषयीचं डॉक्टरांचं मेडिकल सर्टिफिकेट जे आहे ते त्यासोबत जोडणं आवश्यक आहे. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची संपत्ती जी तुम्ही स्वतः कमवलेली आहे ती तुमच्या मृत्यूनंतर एखाद्या वारसाला मिळावी किंवा तुमच्या वारसांमध्ये किती प्रमाणात कोणत्या पद्धतीने ती डिस्ट्रीब्यूट व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर मृत्यूपत्र बनवणं हे कायदेशीररित्या अतिशय महत्त्वाचं राहतं आणि तो अतिशय सोपा आणि सुरक्षित मार्ग आहे. कायदेविषयक माहितीचे व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. अधिक माहिती जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तशी कमेंट करू शकता. व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.